Kolhapur गगनबावडा मार्गावर पुराचे पाणी असल्याने एका गर्भवती महिलेला वेळेत उपचार न मिळाल्याने तिच्या नवजात बालकाचा मृत्यू झालाय. या घटनेत मात्र ती गर्भवती महिला बचावली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यावेळी गगनबावडा इथल्या निवडे प्राथमिक आरोग्य केंद्रातील 108 रुग्णवाहिकेतील डॉक्टर स्वप्नील जामखांडे आणि चालक सतीश कांबळे हे मात्र या महिलेसाठी देवदूत ठरल्याचं पाहायला मिळालं. अतिवृष्टीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी पूरस्थिती उद्भवली असून कोल्हापूर गगनबावडा मार्गावर पुराचे पाणी आल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. गगनबावडा तालुक्यातील बोरबेट या ठिकाणी राहणारी 27 वर्षीय कल्पना आनंदा डुकरे ही महिला 7 महिन्यांची गरोदर होती. अचानक तिला प्रसूती कळा सुरू झाल्याने या गर्भवती महिलेला गगनबावडा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या ठिकाणी उपचार न झाल्याने या महिलेला पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला या ठिकाणच्या डॉक्टरांनी दिला. त्यातच कोल्हापूर गगनबावडा मार्गावर पुराचं पाणी आल्याने या गर्भवती महिलेला उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्याचं मोठं आव्हान होतं. अशातच निवडे प्राथमिक आरोग्य केंद्राकडे 108 रुग्णवाहिकेचे डॉक्टर स्वप्नील जामखांडे आणि 108 रुग्णवाहिकेचे चालक सतीश कांबळे यांच्यासह नागरिकांनी गर्भवती महिला कल्पना डुकरे यांना स्ट्रेचरवरून पुराच्या पाण्यातून वाट काढत रस्ता पार केला. त्यानंतर 108 रुग्णवाहिकेतून CPRकडे नेत असतानाच कल्पना डुकरे यांची प्रसूती होऊन नवजात बालकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सध्या सर्वत्र पावसाचे थैमान सुरू असतानाच उद्भवलेल्या या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. हिला मात्र CPRमध्ये उपचारासाठी दाखल करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करणारे 108 रुग्णवाहिकेचे चालक सतीश कांबळे आणि डॉक्टर स्वप्नील जामखांडे हे मात्र देवदूत ठरले आहेत.